त्याबद्दल मार्केट कमिटीची भूमिका काय याबद्दल किंवा काय हे बघा अननेसेसरी उपोषण जर कोणी करत असेल तर आम्ही त्याच्या बाबतीत काय करणार आम्ही त्यांना क्लॅरिफिकेशन्स दिलेले आहेत त्याच्यासाठी त्याचा जो मार्ग लागतो तो मार्ग करण्यासाठी त्यांना अठ्ठावीस तारखेला संधी प्राप्त झालेली आहे त्या ठिकाणी त्यांनी त्यांची भूमिका मांडावी आमचं काहीच म्हणणं नाही अठ्ठावीस तारखेला काय क कशी काय करायचं संधी कसं पणन महामंडळाच्या ऑफिसमध्ये कमिटी मार्केटिंग कमिटीच्या गाळेधारकांना आणि मार्केटिंग कमिटीला एकत्रित बोलवलेलं आहे पणनचे मंत्री जयकुमार रावळसाहेब यांनी पणन संचालकांना आदेश दिलेले आहेत की त्या ठिकाणी हा मार्केटिंग कमिटी फलटणच्या भाडेवाढीचा प्रस्ताव जो काही आहे तो चेक करून त्या ठिकाणी काय योग्य आहे तसे आदेश परित करा पर, पारित करण्यात यावेत या पलीकडे आम्ही काय म्हणतो का कळवलेलं आहे व्हॉट्सअप ग्रुप्स ला गेलेलं आहे बाहेर दाखवलेलं आहे पेपरला प्रकटन आहे सगळीकडे केलेलं आहे म्हणजे <coughs> इट इज ओनली अ स्टंट राजकीय स्टंट राजकीय स्टंट आहे बाकी काहीच नाही आणि तुम्ही एक लक्षात घ्या की पलटण तालुक्यामध्ये हरित क्रांती झालेली आहे आणि हरित क्रांतीपासून ह्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकं वाढलेली आहेत फळबागा वाढलेल्या आहेत भाजीपाला वाढलेला आहे अशा परिस्थितीमध्ये एक्सपोर्टचं शिक्षण देण्यासाठी आणि एक्सपोर्ट कसा करायचा याच्या याची धोरणं मुलांना आणि शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना शिकण्यासाठी वरच्या मजल्यावर आत्ता आम्ही ॲग्रिकल्चरल इन्फॉर्मेशन टे ट्रान्सक्रिप्शनचा हॉल तयार करतोय या हॉलमध्ये इस्रायलमध्ये काय लंडन लंडनमध्ये एक्सपोर्ट कसा केला जातो या सगळ्याचं सगळ्याची माहिती तिथली बाजारपेठ चित्रावर दिसून फिल्ममध्ये दिसून मराठीमधून त्याची माहिती कानात मिळेल इथपर्यंत लॅब आम्ही तयार करतोय बर <coughs> आता काम चालू <साथ। coughs> झालेलं आहे वर आपण जाऊन बघू शकता खुर्च्या वगैरे सगळ्या आमच्या लागलेल्या आहेत ह्या परिस्थितीमध्ये मार्केटिंग कमिटीने शेतकऱ्यासाठी काम करायचं का नेमकं ह्या गाळेवाल्यांचा सा सा सोळा सालापासून हा त्रास सा आम्हाला चालू आहे सोळा सालापासून त्यांच्या दाखवा बरं त्यांच्या सा। सह्यांचं कॅमेरामध्ये येऊन हा तिथून धरलं तर कॅमेऱ्यामध्ये येईल सांग प्रत्येकाच्या सह्या आहेत प्रत्येकाच्या सह्या आहेत असा प्रकार आहे काय करायचं म्हणजे हे राजकारण आहे का समाजकारण आहे का हा विध्वंसक प्रकार आहे काय नाही पण अशा पद्धतीचं संस्थेचं नुकसान करणं आणि या संस्थेच्या आर्थिक नुकसानात जबाबदार ठरणं हा घटक आम्ही अकॉमोडेट का करावा काय ह्याच्या बाबतीत आम्ही न्यायालयीन दाद मागावी याही गोष्टीचा विचार आम्हाला आता करावा लागेल म्हणजे इट्स व्हेरी रॉंग तुम्ही ज्या ठिकाणी आणि भाडे कायदा ह्या रेंट ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन इज नॉट ॲप्लिकेबल टू मार्केटिंग कमिटी लोकल ऑथॉरिटी लोकल अथॉरिटी आहे लोकल सेल्फ गव्हर्नमेंट आहे याला हे लागू नसल्यामुळे आम्ही भूमिका ही ह्युमॅनिटेरी बेसिसवर घेतलेली भूमिका आहे याचं सगळ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे कोणाला परंतु आर्थिक नुकसानाला आम्हाला किंवा माझ्या बोर्डला किंवा सचिव साहेबांनाही जबाबदार ठरायचं नाही आहे आता सस्ते साहेबांनी विचारलं की मार्केटिंग कमिटीला काही अधिकार आहेत की नाही मार्केटिंग कमिटीला पुष्कळ अधिकार आहेत परंतु माणुसकीच्या विरोधात जाऊन फलटणच्या लोकांच्या विरोधात जाऊन पलटनच्या शेतकऱ्यांच्या आणि संसारांच्या विरोधात जाऊन काही करण्याची माझी तयारी नाही मनाची तस बघायला गेलं तर फलटण मध्ये चाळीस मालकीच्या झोपडपट्ट्या हो, चा आहेत एक तरी घर आम्ही पाडलंय का तुमचं मनाच मोठेपण आहे पण आता ही जर सामाजिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला त्रास होत असेल अजून सामान्य माणूस त्यात मिसगाईड होत म्हणून जर करत असेल ते माणसा त्याचा आवाज आपण उठवायचं काम आहे आपण लोकशाहीचा चौथा पिलर आज म्हणजे जर एखाद्या संस्थेला त्रास होतोय तर त्याच्या बाबतीत आवाज उठवण्याचं काम पत्रकार बंधूंच आहे आम्हाला प्रश्न विचारून आमची भूमिका आम्ही क्लिअर केलेली आहे ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही काम, बेसिस काम करतोय ते सगळे फलटणचेच नागरिक आहेत आम्हाला त्यांच्याबद्दल एखादी ॲक्शन घेणं कठीण आहे हे लहान गाव आहे ही काही मुंबई नाही लहान गावाच्या दृष्टीने कोणाचेही संसार डिस्टर्ब न होतील कोणाच्या हे आर्थिक स्तोत्रावर परिणाम होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो आणि त्यासाठी आम्ही पणन महा महामंडळाला किंवा पणन संचालकांना तुम्ही न्याय ठरवा तुम्ही न्याय द्या या लोक आमच्यावर आरोप करतायत आहेत ह्यांचं शासन आहे तुम्ही जाऊन ह्या लोकांनी जाऊन करून आणाव आमचं कुठं काय म्हणणं आहे न न सिराम कारखान्यात त्यांचा ऊस आहे न हे ओरिजिनल फिल्टनचे लोक आहेत असं सगळं या सगळ्या अशा गोष्टी आहेत आम्ही तुम्ही एक लक्षात घ्या मी मालोजीरावचा नातू आहे मालोजीरावचा नातू म्हणून या माझ्या कुटुंबाने हे गाव वसवलेलं आहे या गावातल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त करणं किंवा त्यांच्यावर सूड उगवणं हे माझं काम नाही आणि माझ्याने होणार नाही म्हणून मी पणनकडं दाद मागितलेली आहे तिथं जो निर्णय हे यांचे लोक करून आणतील तो निर्णय आम्हाला मान्य आहे बाबा आपण महेश बोलला की मार्केट कमिटीच्या गाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या निगडीतच व्यवसाय करू शकतात मात्र इतर व्यवसाय करू शकत नाहीत त्यामध्ये आपण सांगितलं की सायकल दुरुस्तीचे व्यवसाय असतील ते व्यवसाय करू शकत नाहीत मात्र अनेक असे बरेच व्यवसाय आहेत त्यामध्ये गॅरेज आहेत हॉटेल व्यवसाय आहे याबद्दल काय सांगायचं पुन्हा एकदा रिपीट करा मुद्दा राहिला हे व्यव हा काय कायदा आहे परंतु शेवटी मार्केटिंग कमिटीचे दोनशे अठ्ठेचाळीस गाळे भाड्याने जाणंही गरजेचं आहे फक्त शेती शेतीचे व्यवसाय या ठिकाणी जर करायचे ठरवले तर पाच सात गाडी जातील दहा गाडी जातील वीस गाळे जातील याच्या पलीकडे गाळेच जाणार नाहीत पाडे म्हणजे मार्केटिंग कमिटीला उत्पन्नाचं सूत्र आपण अजून एक गोष्ट लक्षात घ्या की मार्केटिंग कमिटीला एक रुपया देखील अनुदान कुठून नाही केवळ माइंड ॲप्लिकेशन आणि ह्या माझ्या सहकाऱ्यांचं सगळ्यांचे कष्ट सचिवांचे कष्ट स्टाफचे कष्ट आणि माइंड ॲप्लिकेशन यूज ऑफ प्रॉपर माइंड विकृत माइंड नव्हे त्याच्यामुळे ही संस्था आज नावारूपाला आलेली आहे मला एक विचारायचं होतं की फ्री हँड मिळालेले चेअरमन या ठिकाणी बरेच होते त्यांच्या काळात का नाही ही संस्था वाढली प्रॉविडंट फंडावर सुद्धा आमच्या कर्ज होत दुसऱ्याचे दोष काढणं फार सोपं आहे परंतु जर दोषच नसेल तर काय काढायचं होम मार्केटची गाळी बरीच जुली जाते त्याचा स्ट्रक्चर ऑडिट करून किंवा परत बांध फेर बांधकामाचा प्रस्ताव प्रस्तावांकडे ठेवून दिलेलं आहे दिलेले आहे दिलेलं आहे वरचा मजला त्यांना कन्स्ट्रक्शन कॉस्ट मध्ये त्यांनाच देण्याची व्यवस्था केलेली असून त्या गाळ्यांवर त्यांना सी सी घेण्याची परवानगी देऊन त्या गाळ्यांमध्ये त्यांनी नूतनीकरण करण्याचं स्लॅबचे गाळे करून देण्याचं आणि खालचा तळघरातला गाळा विकण्याची परमिशन आम्ही त्यांच्याकडून मागितलेली आहे ते सुद्धा त्यांना मान्य नाही गेटमधले लोक आहेत ते स्वतःला असे समजतात की ते ते कायदेशीर गाळे आहेत गेटमध्ये बांधलेले गाळे कायदेशीर असू शकतात का जर मार्केटिंग कमिटीने नगरपालिकेला कळवलं तर एका दिवसात हे गाळे पाडून टाकेल नगरपालिका असे लोक सुद्धा आम्हाला ब्लॅकमेल करायला बघतात आणि केवळ ह्युमॅनिटरी बेसिसवर आम्ही गप्प बसतोय जब लागलाय संसाराला तोच कर कशासाठी मोडायचं वी डोंट डू एनिथिंग निगेटिव्ह वी आर डुईंग ओनली पॉझिटिव्ह थिंग्स पॉझिटिव्ह गोष्टींवर आम्ही काम करतोय आणि पॉझिटिव्ह गोष्टीच करणं योग्य असतं राजकारणात नेगेटिव्ह गोष्टी करणं खोटे गुन्हे दाखल करणं दहशत माजवणं आर्थिक गोष्टींच्या याच्यात लोकांना पकडणं किंवा दोन नंबरच्या लोकांना धरून त्यांच्यावर केसेस दाखल करणं पोलीस स्टेशनमधून दबाव निर्माण करणं प्रांत ऑफिसमधून द दबाव निर्माण करणं मोजणीदारांकडून दबाव निर्माण करणं ह्या गोष्टी नसाव्यात राजकारण राजकारणाच्या पद्धतीने असावं हो। राजकारणाला काहीतरी तत्व असावीत अशी गोष्ट मेन आहे मग बाबा तुम्ही म्हटला आंदोलनकर्त्यांचे नेतृत्व नेतृत्व करतात त्यांचे गाडे गाड्याच्या भाड्याचा उल्लेख केला तुम्ही त्याबद्दल पुन्हा वाच्यता करावं त्यांनी स्वतःच्या मनाशी विचार करावा की ते गाळं त्यांच्या गाड्यांना किती भाडं घेत आहेत बाराशे रुपये प्रेक्षा निश्चित जास्ती याची मला कल्पना आहे आणि त्यांनी शासकीय तलाट्यांना भाड्याने दिलेले तेव्हा त्यांना चेकनीच भाडं आहे त्याचं तुलना करा कशी करा दोन्हीची तुलना करा हो दोन्हीची तुलना करा आणि तुमचा गाळा एका बारक्या गल्लीत आहे आणि हा गाळा हायवेवर आहे ह्याची देखील कुठंतरी नोंद घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं की भर हायवेवर असणारा हा गाळा आहे ठीक आहे इतके ग्रामपंचायती प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सोसायट्यांचे गाळे आहेत इतके कमी भाव इतके कमी भाडे खेड्यात तरी आहेत का आणि शासनाने जर आम्हाला सांगितलं की ओके ह्या रेटला द्या तर आम्ही द्यायला तयार आहे ना भांडण कुठे भांडणाला जागाच नाही no, no आर्ग्युमेंट आम्ही कुठे इन्सिस्ट करतो की इतक्यालाच आम्हाला पाहिजेत इन्सिस्टच ना। करत नाही मग हे उपोषण कशासाठी हे बेकायदेशीर उपोषण आहे असं मला वाटतं थँक्यू